आमदार निलेश राणे यांनी आज कुडाळ बस आगाराला मिळालेल्या नव्या कोऱ्या पाच लालपरी एस टी बसेसचं लोकार्पण केलं आणि त्या सजवलेल्या लालपरीतून आपल्या पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसंच पत्रकारांसोबत एस टी स्टँड ते पोलीस स्थानक दरम्यान फेरफटका देखील मारला. ज्या नवीन एस टी बसेस कुडाळ आगाराला मिळालेल्या आहेत त्यातल्या पणजी अक्कलकोट या बसमध्ये फीत कापून आमदार निलेश राणे यांनी प्रवेश केला. सोबत त्यांचे कार्यकर्ते सुद्धा होते आणि पत्रकार सुद्धा होते. अगदी पहिल्या सीटवर आमदार निलेश राणे स्थानापन्न झाले. यावेळी मग पत्रकारांनी सुद्धा त्यांना बोलतं करत हा एस टीचा प्रवास करताना कसं वाटतंय हा प्रश्न विचारला. पाहुयात काय म्हणालेत आमदार निलेश राणे. किती लालपरीत बसून प्रवास?
कसा वाटतोय एस टीचा प्रवास लालपरीचा प्रवास?
नाही,
साहेब, काय सांगाल, कसा वाटतोय लालपरीचा प्रवास?
तर कसं आहे, माझा व्ह्यू तुम्ही सगळ्यांनी ब्लॉक केला असल्यामुळे बसल्या ठिकाणी प्रवास चांगला आहे. सीट आहे अतिशय अ, म्हणजे म्हणतात स्टेट ऑफ the art आहे. सगळी टेक्नॉलॉजी सगळी चांगली आहे. नवीन टेक्नॉलॉजी दिलेली आहे, यू एस बी चार्जर दिलेले आहेत, आराम खुर्च्या दिलेल्या आहेत, आर्म चेअर दिलेले आहेत. खरोखरच चांगल्या क्वालिटीच्या बसेस महायुती सरकारने आपल्या कुडाळसाठी दिल्या, जिल्ह्यासाठी दिल्या. त्याबद्दल मी खरोखरच सरनाईक साहेबांचे आणि आपल्या महायुती सरकारच्या सर्व नेत्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
आपल्या कार्यकर्त्यांसोबत आणि पत्रकारांसोबत आमदार निलेश राणे यांनी हा छोटासाच प्रवास चांगलाच एन्जॉय केला. सर्वांशी मनमोकळ्या गप्पा मारल्या. या लालपरीचं सारथ्य केलं होतं ते चालक यशवंत तेंडुलकर यांनी.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter Live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.